नाट्यारंगी करीतो मी, नाट्यारंगी करीतो मी, नाट्यारंगी करीतो मी तुला वंदना. वक्रतुंड गणपती गजानना, वक्रतुंड गणपती गजानना, वक्रतुंड गणपती गजानना. तुझ्या शुभ आशीर्वादे विश्व हे तारे, तुझ्या शुभ आशीर्वादे, तुझ्या शुभ आशीर्वादे विश्व हे तारे. तुझ्या दर्शनाने माझे मन तृप्त झाले, तुझ्या दर्शनाने रूप पाहोनिया सुख वाटे लोचना, रूप पाहोनिया सुख वाटे लोचना. वक्रतुंड गणपती गजानना, वक्रतुंड गणपती गजानना, वक्रतुंड गणपती गजानना. नाट्यरंगी करीतो मी तुला वंदना, नाट्यरंगी करीतो, नाट्यरंगी करीतो, नाट्यरंगी करीतो मी, नाट्यरंगी करीतो मी तुला वंदना. गणपती गजानना, वक्रतुंड गणपती गजानना, वक्रतुंड गणपती गजानना.
गजानन महाराज, हा दास आपल्या चरणी लीन होत आहे.
वरमब्रूही वरमब्रूही वरमब्रूही. वत्स सूत्रधारा, मी माझ्या मातेसमवेत कैलास पर्वती बसून पिताजींचं तांडव नृत्य पाहत असता एकाएकी दीनवाणी हाक करणी विठ्ठल माऊली. सांग रे भक्ता, एकाएकी स्तवन करण्याचं कारण कोणतं?
विघ्ने बहु येती आ आ आ विघ्ने बहु येती ऐसा तेरा रंग ऐसा खेळ हा ऐसा खेळ हा ऐसा खेळ हा रंग भरिजे वर द्यावा मज प्रती. आ आ वर द्यावा मज प्रती.
वत्स सूत्रधारा, तुझ्या नाटकात येणारी विघ्ने मी माझ्या हाती असणाऱ्या पाशांकुशाचा योग्य करून दूर करेन असा मात्र मंगलमय आशीर्वाद आहे. अन्य तुझी काय इच्छा?
नाटक पात्रे बहु अज्ञानी, नाटक पात्रे नाटक पात्रे नाटक पात्रे बहु अज्ञानी, चिंता मज भारी, चिंता मज भारी. यासव वरदे मजला मोरया, यासव वरदे यासव वरदे यासव वरदे मजला मोरया, सांभाळिया मा बालकास.
वत्स सूत्रधारा, तुझ्या नाटकात येणारी अज्ञान बालके शून्य होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गंधर्वाप्रमाणे गायन करतील आणि अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील असाही मात्र मंगलमय आशीर्वाद आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्ना सुरवे पुरवे पुरवे सर्वांगे सुंदर मुखडे. जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना. रत्न खचित फळाकुट गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भगवा, जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनेत्रा, राम रामाचा वसला हे चरणा, संकटी पावावी मिरवावी रक्षावी सर्व. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना.
ओम नमो गजानन
अंगार! या अंगाराचं नाव ऐकता क्षणी कारण या अंगाराचा वास्तव्य त्या सुद्धा या घनघोर अरण्याच्या ठाई या स्मशानभूमी आणि कशासाठी असेल तर या संपूर्ण मानव जातीवर स्वतःच अधिराज्य प्रस्थापित करून हाय सैतानी राज्य मला निर्माण करायचंय. हाय सैतानी राज्य. आणि म्हणूनच या अरण्याच्या ठाई या स्मशानभूमीत राहून अघोरी विद्या मी संपादन करून अघोरी अंगार अघोरी अंगार या संज्ञेस पात्र ठरलो. पण हे सारं सर्वस्व करत असताना मृत्यूवर विजय संपादन करून मृत्युंजय हाय मृत्युंजय मला व्हायचंय. आणि याच्यासाठी हाती घेतलेलं कार्य आणि त्याच कार्याचा सारखा विचार विचार आणि विचार कोण ब्रह्मतनय नारद महामुनी आणि या अंगारापर्यंत येऊ मार्ग प्रतीक्षा आहे.
जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, कार्यारंभी तुला पूजी. ओम गण गणपते नमः. कार्यारंभी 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 तुला पूजी. जय जय श्री गणराज गणपती, जय जय श्री गणराज गणपती, गणराज गणपती. पायी पैजण्या वाजती रुम झुम, नारायण नारायण. पायी पैजण्या पायी पैजण्या पायी पैजण्या वाजती रिमझिम त्या तालावर नाचे गजानन. त्या तालावर त्या तालावर त्या तालावर नाचे गजानन. कौतुक पाहे शिव पार्वती. ओम गणपते नमः. कौतुक पाहे शिव पार्वती. जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गणराज गणपती. गणराज गणपती कार्यारंभी तुला. ओम गणपते नमः. कार्यारंभी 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 तुला. जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गणराज गणपती. जय जय श्री गण नारायण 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 नारायण. परमेश्वरा, तुझं ध्यान चिंतन करीत या घनघोर अरण्यापर्यंत आलोय. तुला अरण्याच्या ठिकाणी संपूर्ण पाहिलं असेल तर नारायण नारायण. तिकडे पाहिलं असेल स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमी एकसारखा आवाज येतोय, नारायण
सिद्धी सिद्धाराय भद्रम बलिदान, सिद्धी सिद्धाराय भद्रम बलिदान.
नारायण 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 नारायण.
स्वागतम सुस्वागतम, मधुर स्वागतम.
हा
ब्रह्मतनय उभे करा.
हा
या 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 बसा म्हटलं.
नारायण नारायण.
आज तुमच्या पदस्पर्शानं आम्ही जणू पतित पावन झाल्याचा मनभास एक सारखा या अंगाराच्या मनाच्या ठिकाणी निर्माण झाला.
हा हा वा.
एवढंच नाही तर ही तुमची प्रसन्न मुद्रा, ही प्रसन्न मुद्रा पाहिल्यानंतर मनाच्या ठिकाणी समाधान, होय समाधान.
अघोरी अंगार, माझी प्रसन्न मुद्रा पाहून तुझ्या मनात समाधान वाटतंय.
हा.
पण अघोरी अंगार, अरे कित्येक दिवसांनी तुझ्यापर्यंत येणं केलं, त्यावेळी पाहिलं असेल आनंदी आनंद वातावरण तुझ्या जीवनात आणि आज प्रथमतः पाहतोय रे.
काय? हा? हा. काय?
अरे एकसारखा विचार आणि विचार करतोय.
एकच विचार, आणि विचार कोणता असेल तर या संपूर्ण मानव जातीवर स्वतःच अधिराज्य प्रस्थापित करून सैतानी राज्य मला निर्माण करा.
आता कोणत्या गोष्टीचा विचार? हा, स्वतःच राज्य.
हा
आणि याच्यासाठी मृत्यूवर विजय आणि मृत्यूवर विजय संपादन करून मृत्युंजय मृत्युंजय या विश्वाच्या आसमंतात या अंगाराला व्हायचंय.
नारायण. काय म्हणतोयस? मला सांग रे, मृत्यू विजय तुला संपादन करायचं आहे, मग याच्या आधी कोण कोणते प्रयत्न तुझ्या जीवनात तू केले?
काय नाही. आणि याच्यासाठी जीवनात होय एकच संकल्प केला.
हा, कोणता संकल्प?
आणि संकल्प कोणता असेल तर अठरा कुमारिका स्त्रिया, अशा अठरा कुमारिका स्त्रियांना आम्ही समजा बळी दिला असेल तरच आम्ही मृत्यूवर विजय संपादन करू शकतो.
हा, अठरा कुमारिका असत्या. हा हम्म हा हम्म
आणि आजपर्यंत सतरा कन्येना बळी सुद्धा दिले, हा
हा नारायण नारायण. सतरा कन्येचा तू बळी घेतलास.
पण बळी देण्याची जागा ही अनिश्चित आहे, निश्चित अशी जागा नाही.
हम्म हा,
आणि ती जागा निवडण्यासाठी हाती असणारी दिव्य छडी,
हाती असणारी दिव्य छडी.
या दिव्य छडीला अघोरी मंत्राच्या साहाय्यानं गती दिल्यानं ही छडी जिथं जाऊन पडेल ते ठिकाण म्हणजे माझं बळीपीठ.
हा हा, काय म्हणतोय?
अशी सतरा बळीपीठ <laughs> आम्ही निर्माण केली.
नारायण नारायण.
आणि विचार कोणता असेल तर अठरा बळीपीठ आणि अठरावी कन्या, आणि अठरा कन्येला बळी दिल्यानंतर आम्ही मृत्यूवर विजय संपादन करू शकतो.
कोण? हा हम्म
आणि याची जर प्रचिती तुम्हाला घ्यायची असेल तर तुमच्या साक्षीनं अठरावं बळीपीठ निवडण्याची वेळ समीप आलेली आहे.
हा, काय म्हणतोय?
होय, याच माझ्या छडीला मी अघोरी मंत्राच्या साहाय्यानं गती देणार आहे.
हा,
ओम हिम क्लीम व्यंगाय नमः.
नारायण.
ओम हिम क्लीम व्यंगाय नमः.
वारे भोलेनाथ.
ओम
नारायण नारायण.
व्यंगाय नमः. व्यंगाय.
अरे बापरे, अवतार
अवतार.
नारायण. वारे गोऱ्यांगा, आतापर्यंत सतरा कन्येचा तू बळी घेतला, राहिली एकमेव कन्या म्हणजे अठरावी कन्या. बळीपीठाची जागा तू निश्चित केली, पण मला पण पाहिजे ती जागा कुठे आहे आणि कशी आहे. पण देवा, हे माझ्या नारायणा, हे मी नाट्य घडवतोय, त्यात मला यशप्राप्ती दे, तुझा मंगलतेचा आशीर्वाद दे, मंगलतेचा आशीर्वाद दे.
सारखे झटतंय खरं, पण याच्याही मुळाशी कारण हा ही जनता जर आनंदित राहिली, सुखी राहिली तर आम्हाला या जनतेचा मंगलमयचा आशीर्वाद प्राप्त होणार.